महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या विभागीय कार्यशाळेत कामगार तंत्रज्ञ आणि कर्मचाऱ्यांना रस्ता सुरक्षा अभियानाचे प्रात्यक्षिक दाखवत अपघात झाल्यास कोणती खबरदारी घ्यावी याची माहिती देण्यात आली उपप्रादेशिक परिवहन विभागाकडून या प्रशिक्षण व प्रात्यक्षिकांचं आयोजन करण्यात आलं होतं मोठ्या संख्येनं एस टी कर्मचारी या कार्यक्रमात सहभागी झाले इमर्जन्सी असल्यास काय करावं यासाठीचे धडे यात देण्यात आले जिल्हा सामान्य रुग्णालयातील डॉक्टर्स तसेच अग्निशमन विभागाचे अधिकारी देखील यात सामील झाले रस्ता सुरक्षा अभियान अंतर्गत आज उपप्रादेशिक परिवहन कार्यालय वर्धा तसेच महाराष्ट्र परिवहन मंडळ यांच्या संयुक्त विभागाने आम्ही एक अग्निशमन दल तसेच रुग्णवाहिका यांचे प्रात्यक्षिक दाखविण्याचे विशेष नियोजन केले होते तर याचे प्रात्यक्षिक आपण एस टीचे चालक वर्ग तसे आय टी चे काही कर्मचारी तसेच बहुतांशी एस टी महामंडळाचे जे काही चालक आहेत यांना आपण हे प्रशिक्षण प्रात्यक्षिक दाखवून देण्यात आलेले आहे बऱ्याचदा रस्त्यावरती आम्ही असं पाहत असतो की अपघात झाल्यानंतर अपघातग्रस्त व्यक्तीस कोणतीही मदत मिळत नसते किंवा अपघात झाल्यानंतर प्राथमिक उपचार कसे केले जातात हे समजले जात नाही म्हणून ह्याचे प्रत्यक्ष अंतर्गत आपण असं त्यांना एकशे आठ अम्ब्युलन्स कशा पद्धतीने बोलवली पाहिजे अम्ब्युलन्स आल्यानंतर ती प्रथम उपचार कशी दाखवली जाते किंवा त्या व्यक्तीस सीपीआर कसा दिला जातो हे बऱ्याचशा गोष्टी माहिती नसतात तर ह्या प्रत्यक्षद्वारे आपण हे माहिती माहिती आपण त्यांना दिलेली आहे बऱ्यापैकी गोल्डन अवर आम आरटी मध्ये गोल्डन आवर असा एक कॉन्सेप्ट आहे पहिल्या एक तासामध्ये अपघात झाल्यानंतर पहिल्या एक तासामध्ये त्याला मदत मिळ मिळाली तर त्या व्यक्तीचा प्राण हा नक्कीच वाचू शकतो म्हणून याला आपण पहिला गोल्डन आवर म्हणतो त्यानंतर दुसरी कॉन्सेप्ट अशी आहे की गुड समारेटन गुड समारेटन म्हणजे एखादा अपघात झाला आणि त्या व्यक्तीस मदत काही वेळेला मिळत नाही तर ही मदत देण्यासाठी जर कोणी समोर आलं तर त्याच नक्कीच गुड म्हणून संबोधला जातो तर असंच आज, आज आमच्या परिवहन विभागातर्फे मी साधना माझी टीम मध्ये श्री पखान साहेब तसेच श्री ढोबळे साहेब आम्ही आमच्या उपप्रादेशिक परिवहन कार्यालय वर्धा यांच्या सर्व टीमच्या वतीने मी सर्वांना विनंती करते की भविष्यात असे काही अपघात झाले तर अपघात झाल्यानंतर त्या व्यक्तीला जर आपण तात्काळ जर मदत दिली तर ती नक्कीच आपण एक गुड एक भाग बनू शकतो आणि नक्कीच त्या व्यक्तीचे जानेवारी ते एकतीस जानेवारी पर्यंत हा अभियान राबवला जाणार आहे या अभियानांतर्गत आपण बऱ्यापैकी हेल्मेट रॅली काढलेली आहे त्याच्यानंतर हेल्मेटचा वापर शहरामध्ये कसा झाला पाहिजे किंवा सीट बेल्टचा वापर अ, केला पाहिजे याचे आपण त्यांना मार्गदर्शन केलेले आहे तर नवीन जे यंग यूथ आहे तर यांच्यासाठी विशेष असे आपण उपक्रम केलेले आहेत किंवा शाळेचे जे विद्यार्थी आहेत पासून पुढचे तर त्यांच्यासाठी आपण चित्रकला स्पर्धा आहे तर चित्रकला स्पर्धेचे सुद्धा आयोजन केलेलं आहे त्याच्यापासून त्यांचे जे विविध ता, जे आयडियाज असणार अपघातग्रस्त बद्दल तर त्या त्यांनी चित्र रेखाटले रेखाटून रेखाटल्यानंतर आपल्याला ते कळणार आहेत की म्हणजे त्याचं महत्व त्यातून ते स्वतः रेखाटणार आहेत असे विविध उपक्रम आपण कार्यालयामार्फत आयोजित केलेले आहेत